नमस्कार विद्यार्थी मित्र, Prashala या आपल्या आवडीच्या युट्यूब चॅनलवरती सर्वांचं सहर्ष स्वागत. मी संग्राम आज तुम्हाला एका क्वेश्चन पेपर विषयी सांगणार आहे की ते क्वेश्चन पेपर कोणत्या सब्जेक्टचे तुम्हाला तर दिसलंच असेल, त्याच्यामुळे मी काय सांगणार नाही जास्त. आता फक्त किती मार्क्सला असतं, कोणत्या प्रकारचे क्वेश्चन्स असतात, कोणते क्वेश्चन्स आणि किती मार्क्स, ह्या गोष्टीचं डिटेलमध्ये आपण काय करणार आहोत, पाहणार आहोत. आता पहा की ही जी आपल्या मंडळानं विचारलेली आहे किंवा स्टेट बोर्डनं जो एक्झाम घेतलेली आहे त्या एक्झाम मधली as it is P D F आहे, ती पीडीएफ मी तुम्हाला इथं दाखवतोय. पहा की ही दोन हजार पंचवीस ला झालेली एक्झामची पीडीएफ आहे. ठीक आहे, सतरा तीन दोन हजार पंचवीस ला ही एक्झाम झालेली होती. दोन तास या पेपरसाठी वेळ होता. सामाजिक शास्त्र म्हणजे सोशल सायन्स, हा त्याच्यातला जिओग्राफी पेपर सेकंड. पहा एम म्हणजे काय, मराठी मीडियम, ह्याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलंच असेल. ठीक आहे, पहा सब्जेक्ट कोड किती आहे, त्र्याहत्तर हा सब्जेक्ट कोड आहे. रिवाइज्ड कोर्स असं दिलंय, पाने वगैरे दिलं. पहा मार्क्स किती, तर एकूण मार्क्स दिलेले आहेत त्यांनी, किंवा टोटल मार्क्स आहेत चाळीस मार्क्स साठी हा पेपर आहे. पहा आता सूचना, तुम्हाला इन्स्ट्रक्शन असणार आहेत काही. पेपर सोडवताना सर्व प्रश्नाकृती सोडवणे आवश्यक आहे. पहा पुढे उजवीकडील अंक पूर्ण गुण दर्शवतात, मी सांगितलं तुम्हाला. प्रश्न क्रमांक चार अ साठी पुरवण्यात आलेल्या ब्राझील नकाशा आराखड्याचा वापर करून तो मुख्य उत्तर पत्रिकेस जोडावा. म्हणजे एक पुरवणी दिलेली असेल, त्या पुरवणीमध्ये काय असेल तर ब्राझीलचा नकाशा दिलेला आहे आणि त्याच्यावरती काय करायचं, जे काय प्रश्न फिलअप करायला सांगितले आन्सर ते फिलअप करून द्यायचं आहे. नंतर चौथा प्रश्न काय सांगतो की सहा अ साठी पुरवण्यात आलेला आलेख कागदाचा वापर करून ती पुरवणी मुख्य उत्तर पत्रिकेस जोडावी. म्हणजे दोन पुरवणी काय दिले त्यांनी दिलेले असणार आहेत. तर नकाशा काढण्यासाठी पेन्सिलचा आवश्यक तिथे वापर करा. प्रश्नाचे उत्तर लिहिताना जिथं आवश्यक तिथं आकृत्या किंवा आलेख काढा, हे तुम्हाला सूचना आहे. तर प्रश्नाची उत्तरे निळ्या किंवा काळ्या शाईच्या पेनने लिहा, लाल शाईच्या पेननं नाही. पहा, नाहीतर जाताल घेऊन लाल शाई, मग तुमच्या रिझल्टवर लागेल लाल शाई. ठीक आहे, असं नाही. पहा आता आकृत्या, आलेख व नकाशा इत्यादी कार्य करण्यासाठी शीस पेन्सिल किंवा रंगीत पेन्सिल वापरण्यास हरकत नाही. पहा पेन्सिल तुम्ही कशी वापरू शकता, रंगीत किंवा सीस पेन्सिल हे वापरू शकता, हरकत नाही म्हणलंय. पहा आणि पेन्सिलने लिहिलेली उत्तरे ग्राह्य धरण्यात येणार नाही. जर उत्तर तुम्ही कशाने लिहिलं, पेन्सिलने लिहिली तर ती ग्राह्य धरण्यात येणार नाही, तर हे लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे, ह्या सूचना बारकाईने लक्षात ठेवायच्या प्रत्येक पेपरच्या. मी प्रत्येक पेपर युट्यूबला अपलोड करणार आहे, तो व्हिडिओ डिटेलमध्ये खूप पाहायचा ना, आणि त्याच्यानुसार त्या प्रत्येक पेपरला तुम्ही सामोरे जायचं आहे. आता पहा पुढे की जो पहिला प्रश्न आहे, पहा की जो पहिला प्रश्न आहे तो काय आहे, दिलेल्या पर्यायापैकी योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करावं, उत्तरपत्रिकेत पुन्हा लिहा. म्हणजे विधाने पूर्ण करून काय काय करायचंय, उत्तरपत्रिकेत पुन्हा विधान लिहायचं आहे. म्हणजे हे विधान परत लिहायचं. या ठिकाणी तुमचा जो बरोबर आन्सर आहे, हा ह्या तीन मधलं सॉरी चार मधलं, तर ते काय करायचं तिथं लिहायचं आहे. ते किती मार्क्सला असणार आहे, चार मार्क्सला, ते चार मार्क्स साठी असणार आहे. पहा त्याचेच परत जो दुसरा क्वेश्चन आहे तो दुसरा क्वेश्चन काय वेगळा वेगळा घटक ओळखा, हेही चार मार्क्सला आहे. म्हणजे चार प्लस चार हे आठ मार्क तर तुमचे काय झाले ऑब्जेक्टिव्हचे, म्हणजे मल्टिपल चॉईस क्वेश्चन टाईपच झालेले आहेत. पहा पुढे तिसरा प्रश्न काय दिलेला आहे पहा, चूक की बरोबर ते सांगा, कोणतेही चार, चार मार्क्सला आहेत. म्हणजे चार प्लस चार प्लस चार बरोबर किती झाले, बारा मार्क्स जर काय तुमचे ऑब्जेक्टिव्ह दिलेले आहेत चाळीस पैकी. ठीक आहे. आता चार अ पहा काय ब्राझीलचा नकाशा दिलेला असणार आहे, म्हणजे हे ते चार झाले, असे सोळा मार्क्स तुमचं ऑब्जेक्टिव्ह असणार आहे. म्हणजे काय सांगितलं त्यांनी, तर ते एरिया किंवा त्या नदी तो प्रदेश त्या ब्राझीलच्या नकाशावरती दाखवायचा आहे. पुढे पहा आ दिलेला आहे, त्याच्यामध्ये काय केलंय, भारताचा नकाशा दिलेला आहे, तोही ह्याला आहे. म्हणजे किती आपलं पहा ही अ आणि हा आ म्हणजे किती झालं तर वीस मार्क झाले. ठीक आहे. पहा नंतर हा पाचवा क्वेश्चन आहे, तो सहा मार्क साठी आहे, कोणतेही दोन म्हणजे तीन गुणिले दोन बरोबर किती सहा असणार आहे. म्हणजे एक प्रश्न ते तीन मार्काला असणार आहे. ठीक आहे. चार मधले कोणतेही काय करायचे तर दोन सोडवायचे आहेत. पहा ह्या चार क्वेश्चन मधले कोणतेही दोन सोडवायचे आहेत, चॉईस तुमची आहे कोणते दोन सोडवायचे ते. ठीक आहे. नंतर सहा अ हा पण सहा मार्कला आहे. इथं प्रश्न दिलेले आहेत पहा की इथं तीनच प्रश्न आहेत, म्हणजे दोन दोन मार्काला. इथं पण काय आहे तर दोनच प्रश्न आहेत, तीन मार्काला आहेत. पहा सहा आणि सहा किती झाले बारा आणि मगाची वीस, बत्तीस मार्क झालेले आहेत. पहा नंतर आकृतीचे वाचन करून खालील प्रश्नाचे उत्तर लिहा, हे सहा मार्कला दिलेलं आहे. पहा आणि लास्टचा प्रश्न दिलेला आहे तो आठ मार्कला दिलेला आहे. म्हणजे पहा ह्या प्रश्नामध्ये काय आहे की आता ह्या किंवा आहे पहा इथं आपलं बत्तीस झालेले होते. ठीक आहे. हा काय होता किंवा आहे, म्हणजे हा सोडून हा सोडवायचा आहे, सॉरी हा सोडवायचा आहे. म्हणजे हे बत्तीस आणि आठ आपले किती झालेले आहेत चाळीस झालेले आहेत. म्हणजे सातवा प्रश्न हा काय आहे, कंपल्सरी आहे. ह्याच्यातले कोणतेही दोन सोडवायचे आहेत तुम्हाला. ठीक आहे, आता ह्यातला आ हा आणि हा अ ह्या दोन्हीपैकी एक सोडवायचा आहे आणि हा पाचवा प्रश्न मात्र कंपल्सरी आहे. म्हणजे तुम्हाला सहा अ किंवा आ ह्याच्यापैकी एक प्रश्न सोडवायचा आहे. असे आपले क्वेश्चन पेपर किती मार्क्सचे आहे, तर चाळीस मार्क्सचे क्वेश्चन पेपर असणार आहे. पहा की बोर्डच्या परीक्षेमध्ये मार्क्स घेण्यासाठी खूप महत्वाचा घटक म्हणजे काय की तुम्हाला नकाशा वाचन व्यवस्थित करायचं आहे. आता तुम्हाला प्रश्न थोडक्यात तुम्ही बघा, ऍप्लिकेशन आहे आपलं प्रशालाचं, डिस्क्रिप्शन मध्ये लिंक दिलेली, त्याच्यामध्ये जायचं. ज्या क्वेश्चन पेपर आहेत दहावीच्या सेमी इंग्लिशच्या आणि मराठी माध्यमच्या, त्या तुमच्या तुमच्या माध्यमानुसार तुम्ही सिलेक्ट करायचं. तुम्ही सेमी इंग्लिशच्या असाल तर सेमी इंग्लिशची टाईल सिलेक्ट करायची, मराठी माध्यमची असाल तर मराठी माध्यमची टाईल सिलेक्ट करायची. त्याच्यामध्ये जायचं आणि प्रश्नपत्रिकाचा एक सेपरेट फोल्डर दिलेला आहे, तिथे जायचं, पीडीएफ डाउनलोड करायची आणि इथे तुम्हाला प्रिंट हे करू शकता तुम्ही, तुम्हाला त्यातून डाउनलोड करून तुम्हाला ट्रान्सफर ही करता येईल ते. ठीक आहे, तर ह्या प्रश्नपत्रिका डिटेलमध्ये करायच्या, बावीसच्या, तेवीसच्या, चोवीसच्या आणि पंचवीसच्या अशा तीन चार वर्षाच्या प्रश्नपत्रिका केल्या मी त्याच्यामध्ये टाकलेल्या आहेत. म्हणजेच आपला जो सोशल सायन्सचा पेपर आहे तो ऐंशी मार्क्सचा आहे, त्यातला पेपर फर्स्ट हा चाळीस मार्क्सचा असणार आहे आणि पेपर सेकंड हा चाळीस मार्क्सचा असणार आहे. आता पेपर फर्स्ट जो चाळीस मार्क्सचा आहे त्याच्यामध्ये काय असणार आहे पहा, इतिहास असणार आहे, इतिहास आणि राज्यशास्त्र आहे. ठीक आहे, राज्यशास्त्र आहे. तर सेकंड पेपरमध्ये काय असणार आहे, भूगोल असणार आहे चाळीस मार्क्ससाठी. आणि ह्या भूगोल साठी काय आहे तर तुम्हाला नकाशा वाचन आणि जे डिटेल्स मध्ये आपण व्हिडिओ घेतलेले आहेत ते व्हिडिओ काय करायचे तुम्ही पाहायचे आहेत. ठीक आहे, तर हे काय झालं आपलं, तर ह्या प्रश्नपत्रिकेचं स्वरूप पाहिलं. म्हणजेच कोणती प्रश्नपत्रिका, सोशल सायन्स जॉग्राफीचा पेपर सेकंड. पहा हा पेपर काय म्हणलेला आहे, सेकंड पेपर म्हणलेला आहे. त्याचं काय केलं आपण स्वरूप पाहिलं की किती मार्क्सला असणार आहे, किती क्वेश्चन्स असतात आणि त्याचं डिस्ट्रीब्युशन कसं केलेलं आहे. म्हणजे most of the question highest किती मार्क्स असणार आहे तुम्हाला, तीन मार्क्स असणार आहे. ऍव्हरेज किती मार्क्सचे क्वेश्चन आहेत, एक मार्कचे आहेत आणि काही क्वेश्चन्स दोन मार्क्सचे आहेत. पहा कमी एफर्ट्स मध्ये जास्त मार्क्स देणारा विषय आहे. पहा सायन्स, मॅथ्स, जॉग्राफी, पॉलिटी सर्व सब्जेक्ट जे आहेत ते काय आहेत, कमी प्रयत्नामध्ये जास्त मार्क्स देणारे आहेत. फक्त व्हिडिओ डिटेल्स मध्ये पाहायचे आणि जास्तीत जास्त सराव करायचा, तेच व्हिडिओ वारंवार पाहायचे, नकाशा वाचन करायचं, त्या पुस्तकातले जे डेटा दिलेला आहे तो डेटा वारंवार पाहण्याचा प्रयत्न करायचा. ठीक आहे, तर अशा प्रकारे काय पाहिलेलं आपण की सोशल सायन्स पार्ट सेकंड म्हणजे जिओग्राफीचा पेपर किती मार्क्सचा असतो, सोशल सायन्स मध्ये त्याचं कॉन्ट्रीब्युशन किती आणि क्वेश्चन्स कशा प्रकारचे असतात, किती मार्क्सला विचारले जातात, ह्या गोष्टी डिटेलमध्ये पाहिलेल्या आहेत. आता अशाच प्रकारे आपण ह्याचे पण व्हिडिओ पाहणार आहोत की डिटेलमध्ये हा जो क्वेश्चन पेपर आहे ठीक आहे, हा क्वेश्चन पेपर डिटेलमध्ये सोडवलेले व्हिडिओ आपण नंतर युट्यूबला टाकणार आहोत, त्याच्यामुळेच तुम्हाला समजून जाईल की क्वेश्चन पेपरचे आन्सर कसे लिहायचे. आता समजा उदाहरणार्थ काय आहे की हा प्रश्न आहे, भारत व ब्राझील या देशाची राजवट डॅश प्रकारची आहे. मग तिथं मी सांगताना कसं सांगणार आहे की हा ही अशा आहे, असं हे करायचं, उत्तर असं असं नाही. मी तिथं काय करणार आहे की ते डिटेलमध्ये तुम्हाला काय करणार की हा प्रश्न एका स्लाइड वरती घेणार, किंवा असे जरी क्वेश्चन पेपर बनवले असले तर एक्सप्लेनेशनचं एक काय करणार तुम्हाला एक शीट प्रोव्हाइड करणार आहे. ती पीडीएफ स्वरूपात शीट असेल, तीही ऍप्लिकेशन मध्ये अवेलेबल करून दिली जाईल. ऍप्लिकेशन डाउनलोड करायचं, ती शीट पाहायची आणि तशा प्रकारचं उत्तर काय करायचं तुम्ही पेपरमध्ये लिहायचं की जेणेकरून तुम्हाला चाळीस पैकी चाळीस मार्क्स घेण्यासाठी काय होणार, मदत होणार आहे. तर हे ऑब्जेक्टिव्ह टाईप आहे. आता काय बा, भारत व ब्राझील या देशाचे राजवट ज्या प्रकारचे आहे. आता भारतामध्ये लष्करी आहे का हो? एक जनरल म्हणजे अभ्यास न करताही तुम्हाला काही क्वेश्चन सुटायला पाहिजेत असं. लष्करी आहे का? तुम्हाला सर नाही. पंतप्रधान आहे. साम्यवादी आहे का? नाही. काय विचारले? राजवट विचारली. प्रजासत्ताक आहे का? पहा, आपण सव्वीस जानेवारीला काय साजरं करतो? भारतीय प्रजासत्ताक दिन, बरोबर ना? म्हणजे की पहा की अभ्यास करताना ना की आपल्या अवतीभोवती ज्या गोष्टी घडतात ना त्याच्यावर जास्त लक्ष द्यायचं. पंधरा ऑगस्टला काय म्हणतो आपण? पंधरा ऑगस्टला, ओके, पंधरा ऑगस्टला काय म्हणतो? भारतीय स्वातंत्र्य दिन, भारताचा स्वातंत्र्य दिवस. ठीक आहे, भारताचा दिन. आणि सव्वीस जानेवारीला काय म्हणतो? प्रजासत्ताक दिन. मग भारतामध्ये प्रजासत्ताक असेल का हो? असणारच ना. अध्यक्षीय आहे का? नाही. आपल्यात काय आहे? संसदीय आहे. ठीक आहे, पण काय आहे की आपल्यात इलेक्टेड हेड असतो राष्ट्रपती. ओके, तर असं आहे, सोपं आहे, त्यामुळे मी हे सांगेल तुम्हाला. ठीक आहे, आणि जॉग्रफीचे सर शिकवतात आपल्याला, हम्म ते सरांनी लेक्चर मध्ये तुम्हाला डिटेल मध्ये सांगितलेलं आहे. हा, त्या सरांचे लेक्चर्स पाहिजे. हेच आहे पहा, हे पण असंच आहे, हिमालयामुळे उत्तरेकडून येणारे डॅश वारे अडवले जातात. ते कसं असतं? अति थंड वारे असतात, कारण ते काय नॉर्थ पोल कडून येतात. मग अशा प्रकारे मी तुम्हाला तिथं काय की बाबा हा हिमालय आहे आपला असा, हा ठीक आहे, काश्मीर पासून असा पसरलेला आहे पूर्वेकडे पर्यंत. मग हे जे वारे येतात ते काय आहे तर त्याच्या उंचीमुळे अडवले जातात. ते कसे वारे असतात? आता उत्तर ध्रुवाकडून येतात किंवा उत्तरेकडून येतात, म्हणजे तिथं कसे असतात? थंड वारे असतात. मग थंड पर्याय आहे का? तर थंड पर्याय नाही, अति थंड पर्याय आहे. थंड पर्याय आहे का? नाही, अति थंड पर्याय आहे. मग ते काय असणार? अति थंड. अतिउष्णाचा काही संबंध नाही, उष्ण कोरडे नाही, बाष्पयुक्ताचा काही संबंध नाही. बाष्पयुक्त वारे जास्तीत जास्त प्रमाणात कुठून असतात? ज्यावेळेस वारे समुद्रावरून येतं त्यावेळेस काय असतं? ते बाष्पयुक्त असतं. पहा, हे झाले दोन प्रश्न. असाच काय चौथा प्रश्न आहे, थांबा, पाच तिसरा राहिला. ठीक आहे, पहा, ब्राझील देशाची अर्थव्यवस्था प्रामुख्याने डॅश डॅश व्यवसायावर अवलंबून आहे. आता भारतामध्ये कोणता व्यवसाय आहे? भारताचं आणि ब्राझीलचं कंपॅरिझन केलेलं आहे, मग ती अर्थव्यवस्था त्या ह्याच्यावर अवलंबून असणार का? तर असणार. मग ते उत्तर आलं पाहिजे तुम्हाला. ठीक आहे. पहा पुढे चौथा प्रश्न, ब्राझीलच्या क्षेत्रफळाच्या दृष्टीने जगात डॅश डॅश क्रमांक लागतो, भारताचा कितवा लागतो? मला कमेंट करून खाली बॉक्समध्ये सांगायचं. कमेंट बॉक्समध्ये काय करायचे की भारताचा क्षेत्रफळाच्या दृष्टीने जगात कितवा क्रमांक लागतो ते कमेंट बॉक्समध्ये सांगायचं. आणि ह्याचंही उत्तर मला काय करायचं तुम्ही कमेंट बॉक्समध्ये द्यायचंय की ब्राझीलचा ब्राझीलचा क्षेत्रफळाच्या दृष्टीने जगात काय होतो, कितवा क्रमांक लागतो. ह्या दोन्ही प्रश्नाचे उत्तर काय करायचे मला कमेंट बॉक्समध्ये द्यायची. ठीक आहे. तर हे पाहिलं की आपण प्रश्नपत्रिकेचं स्वरूप पाहिलेलं आहे. आणि एक प्रकार आहे की मी तुम्हाला जस्ट एक दोन चार क्वेश्चन सांगितले की मी कशा प्रकारे तिथं एक्सप्लेनेशन करणार आहे. ठीक आहे. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या जवळच्या व्यक्तींना हा व्हिडिओ काय करा, फॉरवर्ड करा. Thank you.